नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. तर आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी शेतीविषयक माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, जी की राहणार आहे आपली हरभरा पिकाविषयीची. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होणार आहे तुमच्यासाठी, कारण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की हरभरा पिकावरती अत्यंत प्रभावी आणि स्वस्तात स्वस्त अशी कुठली अशी फवारणी राहील जी की आपल्या हरभरा पिकासाठी अतिशय त्या ठिकाणी चांगली ठरेल, आपल्या हरभऱ्याचं पीक चांगलं त्या ठिकाणी वाढ करेल, हरभऱ्याच्या पिकाला ज्या जास्तीत जास्त फुटवे त्या ठिकाणी फोडेल, अशी मी फवारणी ही जी आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे तुम्हा सर्व शेतकऱ्यांसाठी. तुम्हा सर्व शेतकऱ्यांना नेमकं कळून येणार आहे की कुठली फवारणी आपण घेतली पाहिजे आणि नेमके कुठले घटक आपल्या हरभरा पिकाला पहिल्या फवारणीसाठी हे गरजेचे आहे. इतर वेळेस आपण काय करतो की खूप सारे त्या ठिकाणी औषध घेऊन येतो आणि खूप साऱ्या औषधांची फवारणी करतो, मात्र तुम्हाला तसं करायचं नाही. मी तुम्हाला या ठिकाणी काही घटक सांगणार आहे, फक्त तेवढेच तुम्हाला घ्यायचे आहेत आणि पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. तर व्हिडिओ तुम्हाला हा शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे त्या ठिकाणी कळून येईल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये, तुमच्या फील्डवरती, तुमच्या शेतामध्ये ही पहिली फवारणी घेऊ शकाल आणि तुम्हाला चांगलाच चांगला असा रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही आपल्या Digital Agro Academy या चॅनलला नवीन असाल, चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन Digital Agro Academy या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे जे व्हिडिओ राहतील ते तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. तर चला तर वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट आपल्या विषयाकडे येऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता संपूर्ण राज्यामध्ये जे आहे हरभरा पेरणीची त्या ठिकाणी लगबग चाललेली आहे. अनेक शेतकऱ्यांची पेरणी झालेली सुद्धा आहे, काही शेतकऱ्यांची बाकी आहे, काही शेतकऱ्यांची चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांची पेरणी झालेली आहे किंवा ज्यांची होणार आहे त्या सर्वांसाठीच हा व्हिडिओ त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण राहणार आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं आपण कुठले घटक त्या ठिकाणी पहिल्या फवारणीमध्ये वापरले पाहिजे, किती प्रमाणामध्ये वापरले पाहिजे, पहिली फवारणी नेमकी कधी घेतली पाहिजे, किती दिवसांवरती घेतली पाहिजे आणि फवारणी करत असताना ती कुठल्या टाइमला केली पाहिजे, याची संपूर्ण हे जे टॉपिक आहेत, हे जे पॉईंट आहेत, हे पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये पहिला जो पॉईंट येतो तो म्हणजे पहिली फवारणी ही कितव्या दिवसावर करावी, कधी करावी. तर पहिली फवारणी जी आहे शेतकरी मित्रांनो ती तुम्हाला करायची आहे 25व्या दिवसावरती. 25व्या दिवसावरती तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी आटपायची आहे तुमच्या हरभरा पिकासाठी, कारण 25 दिवसानंतर तुमचं हरभऱ्याचं पीक जे आहे त्या ठिकाणी चांगल्या वाढीच्या स्टेजमध्ये असतं आणि त्यावेळेस त्याला बूस्ट भेटणे अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे त्यावेळेस 25 दिवसावरती तुम्हाला पहिली फवारणी करणे अत्यंत गरजेचे असतं.
आता दुसरा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये कुठले घटक आपण वापरले पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जास्त घटक त्याच्यामध्ये वापरायचे नाही आहे. अत्यंत स्वस्तात तुम्हाला अतिशय प्रभावी अशी फवारणी त्या ठिकाणी भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला शेतकरी मित्रांनो मी या ठिकाणी काही कॉम्बिनेशन सांगणार आहे, ते कॉम्बिनेशन वाटलं तर तुम्ही लिहून ठेवा, नोट डाऊन करून घ्या आणि ते त्या कॉम्बिनेशनची तुमच्या शेतावर फवारणी करा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मुख्यतः फक्त आणि फक्त 3 घटक वापरायचे आहे शेतकरी मित्रांनो. पहिला जो घटक आहे तो म्हणजे तुम्हाला वापरायचा आहे त्याच्यामध्ये बुरशीनाशक, दुसरा घटक आहे तो म्हणजे कीटकनाशक आणि तिसरा जो घटक आहे तो म्हणजे टॉनिक. बस हे 3 घटक तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचे आहेत आणि या तिघांचं कॉम्बिनेशन घेऊन तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. आता नेमके हे 3 घटक कोणते घ्यायचे आता ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सुचवतो. त्याच्यामध्ये आपण पहिलं घेऊया बुरशीनाशक. बुरशीनाशक हे अत्यंत महत्त्वाचं आहे हरभरा पिकासाठी, कारण तुम्ही जे आहे हरभरा पिकामध्ये विल्ट डिसीज असतो, ज्याला आपण म्हणतो मर रोग. मर रोग खूप मोठ्या प्रमाणावर जो आहे तो हरभरा पिकामध्ये येतो आणि एकदा का तो मर रोग तुमच्या प्लॉटमध्ये, तुमच्या शेतामध्ये आला की तो संपूर्ण पसरत जातो, जमिनीच्या खालून पसरत जातो, कारण तो बुरशीजन्य रोग आहे, त्यामुळे जमिनीच्या खालून पसरत जातो आणि संपूर्ण तुमच्या शेतावरती अटॅक करतो. आणि हा मर रोग ओळखायचा कसा, तर शेतकरी मित्रांनो तुमचं हरभऱ्याचं एखाद्या झाडाचे पानं जे आहेत ते खालून पिवळे पिवळे पडत जातात, ते समजून चालायचं याच्यावरती मर रोग आलेला आहे. वाटलं तर तुम्ही ते झाड जे आहे ज्याचे पानं पिवळे पडत चालले ते उपटून बघू शकता. उपटल्यानंतर तुम्हाला त्याचं मूळ जे आहे ते खालून कतरलेलं दिसून येईल आणि लगेच जे आहे ते तुमचं झाड हातामध्ये येईल आणि मूळ त्याचं कतरल्यामुळे जे आहे त्याची वाढ पुढे होतच नाही, ते झाड त्या ठिकाणी मरून जातं. आणि जर तुम्ही त्याची प्रिकॉशन, त्याची काळजी घेतली नाही तर तो मर रोग संपूर्ण शेतात पसरत जातो आणि संपूर्ण शेतामध्ये संपूर्ण हरभऱ्याच्या प्लॉटवरती त्याचा अटॅक होतो. त्याच्यामुळं या मर रोगाचं विल्ट डिसीजचं नियोजन करणे अत्यंत गरजेचे आहे. हा बुरशीजन्य रोग आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी बुरशीनाशक वापरणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळं पहिल्या फवारणीसाठी जे तुम्हाला बुरशीनाशक वापरायचं आहे त्याच्यामध्ये साप वापरायचं आहे. साप वापरा नाही तर रोको वापरा, दोनपैकी कुठलं पण एखादं बुरशीनाशक त्या ठिकाणी वापरायचं आहे तुम्हाला, मात्र बुरशीनाशक तुम्हाला इन्क्लूड करायचंच आहे. त्याच्यानंतर दुसरा जो घटक आहे तो म्हणजे कीटकनाशक. कीटकनाशक त्या ठिकाणी वापरायचं आहे तुम्हाला, कारण या स्टेजला जे ग्रोईंग पिरियडच्या स्टेजला त्याचे टेंडर लीव्ज असतात, कोवळे पानं असतात हरभऱ्याच्या झाडाला, त्याच्यामुळे याच्यावरती अटॅक लवकर होतो. जे आहेत कीटक वगैरे ते पानं वगैरे खातात, त्याच्यामुळं याच्यावरती कीटकनाशकाची सुद्धा फवारणी घेणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे कीटकनाशक तुम्हाला ॲड करायचं आहे. कीटकनाशक ॲड करताना त्याच्यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झोएटचा तुम्ही वापर करा. इमॅमॅक्टिन बेन्झोएट हे कीटकनाशक त्या ठिकाणी वापरा. तिसरा घटक तो तुमचा आहे तो म्हणजे टॉनिकचा. आता टॉनिक वापरत असताना टॉनिक सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण टॉनिक वापरलं तुम्ही तर ते झाड जे आहे तुमचं हिरवगार राहील, वाढ चांगली होईल, वाढ झाली तर फुटवे चांगले त्याला फुटतील टॉनिक जर तुम्ही वापरलं तर. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला 2 टॉनिक सुचवतो, त्याच्यापैकी कुठलं पण एक वापरा. एक तर तुम्ही बायोविटा एक्स वापरा, नाहीतर मग सागरिका हे टॉनिक वापरा.
दोनपैकी कुठलं पण टॉनिक वापरलं तरी चालेल. बायोविटा एक्स माझ्या मते तरी थोडं बेस्ट राहील, कारण बायोविटा एक्समध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे जे की तुमचे फांद्या वगैरे फोडण्यासाठी मदत करेल, फुटवे फोडण्यासाठी मदत करेल. त्यामुळे या दोनपैकी एका टॉनिकचा तुम्हाला पहिल्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. नाहीतर मग तुम्हाला विद्राव्य खत घ्यायचं असेल या दोन्हींच्या बदल्यात तर तुम्ही विद्राव्य खत घेऊ शकता, महाधनचं वगैरे 19 19 19 ह्या खताचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे या तीन घटकांचं कॉम्बिनेशन घेऊन तुम्हाला ही फवारणी करायची आहे शेतकरी मित्रांनो. नेक्स्ट पॉईंट आहे की याचं प्रमाण किती ठेवायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रमाण ठेवत असताना जे आहे तुम्हाला पहिलं जे आहे बुरशीनाशक मी तुम्हाला सांगितलंय, रोको पावडर नाही तर मग साप पावडर, याचं प्रमाण ठेवत असताना तुम्हाला 30 ग्राम 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण तुम्हाला बुरशीनाशकाचं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर कीटकनाशक जे आहे इमॅमॅक्टिन बेन्झोएट, याचं प्रमाण तुम्हाला ठेवायचं आहे 10 ते 12 ग्राम 15 लिटरच्या पंपासाठी. आणि तिसरा जो घटक आहे टॉनिकचा तो म्हणजे सागरिका नाहीतर मग बायोविटा एक्स, याचं प्रमाण तुम्हाला ठेवायचं आहे 15 लिटरच्या पंपासाठी, ते म्हणजे 30 ते 40 ml 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण तुम्हाला ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही विद्राव्य खत घेत असाल 19 19 19 तर याचं प्रमाण तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचं आहे 75 ते 80 ग्राम 15 लिटरच्या पंपासाठी. अशा प्रकारे तुम्हाला योग्य प्रमाण घेऊन याची फवारणी तुम्हाला करायची आहे, तुम्हाला अतिशय बेस्ट रिझल्ट याचा दिसून येईल. नेक्स्ट पॉईंट आहे ही फवारणी कधी केली पाहिजे. फवारणी घेत असताना शेतकरी मित्रांनो, एक तर तुम्ही सकाळचा टाइम निवडा, नाहीतर मग संध्याकाळचा टाइम निवडा. सकाळी जे आहे 12च्या आत आणि संध्याकाळी जे आहे त्या ठिकाणी 4 नंतर तुम्हाला ही फवारणी करायची आहे. याचं कारण असं, त्यावेळेस केलं तर उन्हाचा प्रभाव कमी असतो, दुपारच्या वेळेला उन्हाचा प्रभाव जास्त असतो, त्यामुळं जे आहे हे औषध फवारणी केल्यानंतर याचं बाष्पीभवन होऊन निघून सुद्धा जाऊ शकतात. त्याच्यामुळं जे आहे त्यावेळी तुम्हाला संध्याकाळची वेळ सकाळच्या वेळेस या औषधाची लागण चांगल्या प्रकारे होईल आणि तुम्हाला रिझल्ट सुद्धा चांगला भेटेल. तर अशा प्रकारे जर तुम्ही योग्य प्रमाणात हे कॉम्बिनेशन घेतलं ना तर तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी चांगला रिझल्ट दिसून येईल आणि चांगल्यात चांगलं तुमचं उत्पन्न त्या ठिकाणी निघेल, तुमच्या हरभरा पिकाची वाढ चांगली होईल, फुलांचं प्रमाण चांगलं असेल, गाठ्यांचं प्रमाण चांगलं असेल. आणि शेतकरी मित्रांनो, ही स्वस्तात स्वस्त फवारणी आहे, तुम्हाला जास्त महागात सुद्धा जाणार नाही, अतिशय स्वस्तात तुम्ही ही फवारणी करू शकता आणि अतिशय प्रभावशाली अशी ही फवारणी आहे. त्यामुळं नक्कीच ही फवारणी तुम्ही पहिली फवारणी म्हणून तुमच्या शेतामध्ये जे आहे त्या ठिकाणी करा, तुम्हाला रिझल्ट अतिशय चांगले भेटतील. 25 दिवसानंतरच ही फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर हीच होती आपल्या आजच्या व्हिडिओमधील माहिती की हरभरा पिकासाठी पहिली फवारणी नेमकी कोणती घ्यावी, कधी घ्यावी, किती प्रमाणात औषध वापरावे आणि कुठल्या वेळेला घ्यावी, हे संपूर्ण मी तुम्हाला या ठिकाणी अतिशय सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुम्ही कुठनं बघत आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तुम्हाला आणखीन कुठल्या गोष्टीवरती व्हिडिओ पाहिजे असेल हरभरा पिकाच्या, गहू पिकाच्या किंवा इतर पिकांच्या, तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका, मी नक्कीच त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवेल आणि तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा टाका, त्याच्यावरती सुद्धा मी रिप्लाय करेल.
आणि शेतकरी मित्रांनो, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, त्यामुळं सर्व तुमच्या शेतकऱ्यांच्या ग्रुपवर जे आहे आपल्या राज्यातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी फायदा होईल. ते सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे त्यांची पहिली फवारणी घेऊ शकतील आणि त्यांचं सुद्धा उत्पन्नात त्या ठिकाणी वाढ होईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. एखादी छानशी कमेंट सुद्धा करून जा, जेणेकरून मला सुद्धा व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन त्या ठिकाणी भेटत जाईल. तर भेटूया आता पुढील भागात एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.